शासकीय योजनांची माहिती आणि आपल्या समस्याचे निवारण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं व्हाट्सअप हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यातील विविध शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी तसेच जनसामान्यांच्या समस्येचे निराकरणासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर 9861717171 प्रत्यक्षात अंमलात आणला असून याचा प्रचार व प्रसार स्थानिक पातळीवर व्हावा आणि जनसामान्यांना त्याचा लाभ घेता यावा या उद्देशाने सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. सोलापूरकरांनी कोणतीही माहिती हवी असल्यास किंवा आपली समस्या थेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून नोंदवावी. या हेल्पलाईनवर महाराष्ट्रवादीची टीम सतत लक्ष ठेवून निरीक्षण करत आहे. आपल्या प्रश्नाला तात्काळ रिप्लाय देण्यासाठीच कटिबद्ध आहे. ही हेल्पलाईन वापरताना पुढे दिलेल्या टिप्स फॉलोअप कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. सदरील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. त्यानंतर तुमची भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग इत्यादी गोष्टी निवडा. ज्या योजनेची माहिती हवी असेल ती योजना निवडा. योजनेबद्दल समस्या असल्यास मदत हा पर्याय निवडा. समस्येनुसार पर्यायाची पुष्टी करा. यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाईल. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याशी संपर्क साधेल. यासाठी आमचा हेल्पलाईन व्हॉट्सअप क्रमांक 9861717171 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जुबेरभाई बागवान यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेस जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कांचन पवार, सुरेखा गाडगे यांची उपस्थिती होती.
आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तर तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची एक टीम, महाराष्ट्रवादीची एक टीम त्याच्यासाठी सतर्क आहे, ते पाहते आणि त्याला लगेच रिप्लाय दिला जातो. आणि आपल्याला जी माहिती हवी आहे, समजा एखाद्या योजनेची माहिती आपल्याला हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ती पोहोचवली जाते. त्याकरता हा नंबर आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आदरणीय दादांचा याच्या मागचा हेतू असा आहे की शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या लोकांना त्याचा उपयोग होण्यासाठी आणि अनेक लोकांच्या ज्या समस्या असतात, त्यांच्या ज्या अडचणी असतात शासकीय दरबारी मांडण्यासाठी, त्यासाठी सुद्धा हा नंबर उपयोगात येणार आहे. सामान्याचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने हा व्हॉट्सअप नंबर आपण जनसामान्यापर्यंत पोहोचवावा आपल्या माध्यमातून, असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या व्हॉट्सअप नंबरचं आम्ही इथं एक अनावरण छोटंसं आपल्यासमोर सादर करतो.